नमस्कार मैत्रिणींनो, लाडकी बहीण योजनेमध्ये भरपूर form आहे जे रिजेक्ट झालेले आहे. काय चुकले नेमके बघूया आपण. नारी शक्ती दूतमध्ये आल्याच्या नंतरनं आपण केलेल्या अर्जामध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये भरपूर form हे pending आहे, एक इन रिव्ह्यूमध्ये आहे, एक अप्रूव्ह झालेला आहे form, तो तुम्ही बघू शकता. एक हा जो form आहे डिसअप्रूव्ह झालेला आहे, पण त्याला एडिट ऑप्शन आलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही रिअप्लाय करू शकता. त्याच्यानंतरनं अजून एक रिजेक्ट झालेला आहे. आधार क्रमांक चुकीचा नोंदवला आहे व बँक खाते आधार संलग्न नाही, त्याच्यामुळे रिजेक्ट करण्यात आला आहे. ते बघत असतात की नेमके आधार कार्ड संलग्न आहे का नाही आहे, म्हणजे के वाय सी झालेलं आहे का नाही नेमकं आधार कार्डसोबत. अजून एक form आहे रिजेक्ट झालेला, तो तुम्ही बघू शकता. अर्ज इंग्लिशमध्ये भरावा व कागदपत्रे दोन्ही बाजूने जोडावी. ॲक्च्युली हा form इंग्लिशमध्ये भरायला पाहिजे होता, तसं तर मराठीत पण होतं भरायचं, पण तरी पण रिजेक्ट झालेला आहे. डाटा इन मराठी लँग्वेज तेच आहे की मराठीत चालत चालत आहे आता form भरलेला आणि ते अप्रूव्ह पण होत आहे, म्हणून आता काय प्रॉब्लेम नाही, हे होतील approved. त्याच्यानंतर ना अजून एक आहे document not clear, Aadhaar card not clear, म्हणजे की व्यवस्थित फोटो नाही सण काढलेला, त्याच्यामुळं ते डिलीट झालेला, म्हणजे त्यां त्याच्यामुळे त्यांनी डिसअप्रूव्ह करून टाकलेला आहे. अजून एक form आहे बँक पासबुक अपलोड करणे, म्हणजे बँक पासबुक हे अपलोड करावे लागणार आहे. तिथे खरं तर म्हणजे कन्फर्म नव्हतं की अपलोडच करायला पाहिजे होतं म्हणून, पण पण ते करावं लागणार आहे. परत एडिट करून तुम्ही अपडेट करा. रॉंग डॉक्युमेंट अपलोड, म्हणजे चुकीचे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केलेलं आहे, त्याच्यामुळे तुमचा form हा रिजेक्ट झालेला आहे. अजून एक form आहे तो माझ्याकडे रिजेक्ट झालेला दाखवता, त्या form should be filled as per Aadhaar card in English, म्हणजे आधार कार्डच्या प्रमाणे तुम्ही इंग्लिश जसे नाव आहे तसे तुम्ही इंग्लिशमधून टाकायचे होते फॉर्ममध्ये. अशा पद्धतीने तुम्ही टाकायचं होतं की नाव तुमचं इंग्लिशमध्ये. अजून एक आहे form, जो form domicile and income some document attach attach different document from each ration card not clear and read name, म्हणजे क्लिअर नाही आहे डॉक्युमेंट तुम्ही जे जोडलेले आहेत ते आणि चुकीचे जोडलेले आहेत. अजून एक आहे हमीपत्र sign and I F C code, म्हणजे हमीपत्रावर तुम्ही सही नाही केलेली आणि I F C code हा तुमचा चुकीचा आहे. घाईघाईमध्ये तुम्ही टाकण्यामध्ये हे केलं असं घाईघाईमध्ये. अजून एक आहे इतर कारणे त्यांनी दिलेले आहे, बँकेचं खाते नाही, म्हणजे तुम्ही जॉईंट टाकला असेल खातं, त्याच्यामुळे बहुतेक हा form तुमचा रिजेक्ट झाला असावा, तुमचं स्वतःचं खातं नाही आहे त्याच्यामुळे. अजून एक आहे जो हा अर्जदाराने हमीपत्र दिलेले नाही अथवा हमीपत्रात त्रुटी आहे, म्हणजे खुणाचं नाही केलेल्या तुम्ही ज्या हमीपत्रामध्ये टिकमार्क करायच्या आहेत त्या त्या खुणा नाही केलेल्या, त्याच्यामुळे कॅन्सल केलेला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.